अंडरपॅन्ट दिवस त्यांच्या घरी, कोण फारिस्टानी कोण घाटाच्या कडनी.
एक पाच सहा वर्षानंतर इष्टीत बसलोय. अं, जुनी अं, आठवणी आम्हाला ताज्या झाल्या.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आज पण आपण आलोय पोहायला. आपल्याला जायचं होतं क्रिकेट खेळायला, पण काल रात्री खूप पाऊस झाला, त्याच्यामुळं ग्राउंड सगळं भिजलंय आणि ग्राउंडवर काय खेळता येणार नाही, त्याच्यामुळं आपण आलोय पोहायला. मी काय पोहणार नाही, कारण माझा पण घसा बसलाय दोन दिवस मॅच खेळून खेळून आरडून आरडून. कारभारीला मी म्हणते वरून उडी मार, कारभारी म्हणते मला बी वाटते मी खाली अंग भिजतो मग उडी मारतो. वर मारा, मला कंटेंट नको का? त्या उड्या नाही मारल्या मी कंटेंट काय टाकू? लहान मुलांच्या उड्या पाहून तन्मय देखील मोटिवेट झाला. आता तन्मय देखील वरून उडी मारणार आहे. नारायण आलाय पोहायला, नारायणला लेट झाले. आला किस्सा, सावळ्याला वाटलं नाऱ्या काय येणार नाही, पण सावळ्या म्हणला नाऱ्या आल्या उडी मारतो, पण नाऱ्या आलाय पोहायला. आता बघू सावळ्या उडी मारतोय का नाही. शेवटी आमचे कारभारी तयार झाले उडी मारायला, पण तो म्हणतोय पहिले नाऱ्याने मारली तरच मी मारीन. कारण निलेश घाबरलाय परत, निलेश काय कमिटमेंट कम्प्लीट करीत नाही. आता सिरियसली घेतले निलेश सरांनी, बघूया निलेश सर उडी मारतोय का नाही. <laughs> अरे नुसतं डेरीच्या हवेवर तरंगशीन. काय आलं रे? काय इथं नारायणचा ऍक्सिडेंट झालेला आहे. सर फायनली उडी मारता.
क्या जिंदगी है ठोकरों पे मार दो, आरंभ है प्रचंड.
हा हो दे.
तर मित्रांनो आपण आज आलोय पोहायला आणि निलेश सर आणि पी एस आय तर येत असतो मध्ये मध्ये पोहायला, पण निलेश सर मला वाटतंय चार पाच वर्षांनी पहिल्यांदा पोहायला आलेत. तर निलेश सर तुमचं काय म्हणणं आहे, तुम्हाला कसं वाटतंय? तुमच्या मनात थोडी भीती होती स्टार्टिंगला उडी मारताना, आता तुमची भीती गेली का?
आता आमची भीती गेलेली आहे. आता आम्हाला कोणत्याच प्रकारची भीती राहिलेली नाही. आम्ही गेले तीस पस्तीस वर्ष या पोहण्याच्या क्षेत्रात आहे.
ते वय किती?
प्रथम आम्ही आमच्या मळ्या शेजारी असलेल्या नदीत पोहायचो. त्यानंतर आमच्या घराशेजारी विहीर आहे, तिथे आम्ही पोहलेलो आहे. आणि पोहण्याचा असा आमचा प्रदीर्घ अनुभव असल्यामुळे आम्हाला इथे
अबे जल्दी बोल.
दोन तीन वर्ष गॅप पडल्यामुळे आम्ही ह्या ठिकाणी पोहण्याला आलेलो आहे. आणि आज ह्या ठिकाणी पोहून आम्हाला खूप बरं वाटत आहे आणि मन ताजंतवानं झालेलं आहे.
तर नारायण, तुमचा पोहण्याचा एक खूप फेमस किस्सा आहे आपल्या वळती गावात, बऱ्याच जणांना तो माहिती आहे, पण आता आपला व्हिडिओ तालुकाभर लोक पाहतात.
तर तालुक्यातल्या लोकांसाठी तो किस्सा प- परत एकदा तुमच्या शब्दात सांगा.
काय झालं, चौथी पाचवी बसून आम्हाला पोहायला यायचं, पण एकदा आठवीला असताना शनिवारची शाळा सुटली आणि आम्ही दहा बारा जण मित्र म्हणले आज पोहायला जायचे. सकाळची शाळा बारा वाजता सुटली आणि दहा वाजता भात वगैरे खाल्ला होता. बारा वाजता शाळा सुटली, मग आम्ही गेलो बागडोबाच्या तळ्यात पोहायला. बागडोबाच्या त्या तळ्यातून थोडा खाली ना एका बारीक तळ छोट्या तळ्याचं काम चालू आहे, तिथं पोहायला गेलो. तिथं पोहायला गेलो आणि घरी बातमी कळाली एका मित्राच्या का पोरं पोहायला गेल्यात घरी न सांगता, शाळेतून डायरेक्ट शाळा सुटल्यावर पोहायला गेल्यात. आम्ही दहा बारा जण पोहत होतो, त्यात एका मित्राचे वडील आले आणि आमचे सगळ्यांची कपडे घेऊन गेले त्यांच्या घरी. मग आम्हाला एका मित्राने त्याची कपडे दिली, आम्ही आलो घरी. काही मित्र सायकलीवर अंडरपॅन्टीवर त्यांच्या घरी, कोण फारिस्टानी कोण घाटाच्या कडनी, अशी अंडरपॅन्ट येऊन सायकली पळीत पळीत घरी नेऊन गेले.
घरी
आम्हाला तिथे एका मित्राने कपडे दिली, मग आम्ही गेलो घरी. दुसऱ्या दिवशी त्या मित्राची इथं कपडे आणायला गेलो. तर आत्ताच आमचं पोहून झालेलं आहे आणि आता आम्ही चाललोय मिसळ खायला. हे किरण पी एस आय माग बसले, हे मोशीला मोशी पोलीस स्टेशनला कार्यरत आहे. फायनली आम्ही आता पोहोचतोय हॉटेल मानवा स्पेशल मिसळ हाऊस.
मित्रांनो, आपण आलोय आबाच्या खानावळीच्या उद्घाटनाला. तर या ठिकाणी आबा आहे आणि आ- बाकीचे आपले सगळे मित्र आहेत. तर आपण आबांकडून अं, खानावळीबद्दल माहिती जाणून घेऊया. आपल्यासोबत आहेत आबा. आबा, तुमच्या मनात ही आयडिया कशी आली आणि तुम्ही एक्झिक्युशन कसं केलं?
मी बाहेर पाहिलं, ह्या धंद्याचं वकस काय जजमेंट बसेल का अंदाज काढला. त्यानंतर कप सात आठ हॉटेलला खाऊन आलो आणि मला वाटलं का आत यांच्यापेक्षा क्वालिटी आपली नक्कीच चांगली राहील, म्हणून हा उद्योग केला.
ओके, धन्यवाद. तुम्हाला या अ, व्यवसायासाठी खूप खूप शुभेच्छा. तर आपल्यासोबत आहेत सगळे आपले मित्र, सगळ्यांनी हाय करा, हाय करा. आप- आविष्कारच्या नवीन अ, व्यवसायाचं आज उद्घाटन आहे, आबाची खानावळ, चिकन आणि मटन स्पेशल खानावळ. तर अ, सर्वांनी इथं भेट द्या. तर आविष्कार करून आपले काही प्रश्न आहे मित्रांचे, जे मित्रांनी मला विचारायला लावले होते आविष्कारला, ते त्याला आपण विचारू. तर आविष्कार, चिकन आणि मटन खाण्यासाठी आम्ही अ, तुझ्याकडे नक्कीच येऊ, पण समजा जर आमच्यातला एक मित्र व्हेज असेल, जसं की आमचा नारायण माळकरी आहे, तर आम्ही आलो तर त्याची काही तुझ्याकडे सोय होईल का वे व्हेजसाठी?
सध्यातरी आपण चिकन मटन खानावळ ठेवलेली आहे स्पेशल नॉनव्हेजसाठी. आपण काही दिवसानंतर करू, व्हेजचं पण करू, नियोजन करू.
आणि मटन कोणतं असेल?
मटन आपलं बकरा मटन राहील.
आविष्कारला भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा आणि हॉटेलच्या साठी सुद्धा खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
तर मित्रांनो, आज आहे तेजस अण्णाचा तिथीनुसार वाढदिवस. तरी तेजस अण्णांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. चला मिसळ का?
चला, खर्च करून घ्या.
चला मित्रांनो, भेटूया पुढं. तेजस आता खर्च करणार आहे मिसळसाठी.
मिसळसाठी.
मित्रांनो, हे बघा, आम्ही खूप दिवसा दिवस झाले एस टीत बसलो नाही, त्यामुळे आता आम्ही चाललोय एस टी मध्ये बसायला.
एसटीत बसून आम्ही जाणार आहे मिसळ खायला.
आणि एस टीत बसून आम्ही जाणार आहे मिसळ खायला.
पण एसटी चालली पुढं म्हणून आम्ही गाडी एसटीच्या मागे चालवली.
तशी आमच्याकडे गाड्यांची कमी नाही, पण आम्हाला एस टीचा आनंद घ्यायचा आज.
हा चला, एसटी थांबवली आता.
तर आता आपण नारायण सरांना विचारूया, तर तुम्ही खूप दिवसांनी एस टी मध्ये बसले तर तुम्हाला कसं वाटते?
आज मी कॉलेज कंप्लीट झाल्यानंतर तब्बल चार ते पाच वर्षांनी एसटीत बसलोय.
तिकीट काढतो, आम्हाला दोन मिनिटं थांबा.
दोन मिनिटं थांबा, तिकीट काढतो तोवर तुम्ही बोला.
एक पाच सहा वर्षानंतर इष्टीत बसलोय. अं, जुनी अं, आठवणी आम्हाला ताज्या झाल्या. असंच आम्ही शशीन आम्ही इष्टीत बसून जायचं. थोडं ब- वेगळं कारण असेल त्यावेळेस, आता ते नाही सांगू शकत. गाड्या प्रत्येकाकडे दोन दोन गाड्या आहेत, पण आज इष्टीने यायचा योग आला. योगा म्हणजे योग आणला आम्ही. इष्टी दिसली सहज म्हटलं चला इष्टीने आज प्रवास करू. आणि प्रवास करून आम्ही चाललोय कुठं माहितीये का? आमचा मित्र आहे सागर वावळ, त्याची मिसळ खायला आम्ही शिंगव्याला चाललोय.
मला पण खूप अ, चांगलं वाटतंय बऱ्याच दिवसानंतर एस टीत बसल्यानंतर. आता आपण जाऊया डायरेक्ट मिसळ खायला शिंगव्याला.
हे आहे आमचं तिकीट. जवळजवळ चार ते पाच वर्षानंतर हे तिकीट आम्हाला बघायला वेळ मिळलंय.
तर मित्रांनो, आपण आलेलो आहे हा काय रामकृष्ण हरी हॉटेलला. आमच्या मित्राचं सागर वावळचं हॉटेल आहे आणि तिकडं मिसळ तयार होत आहे बघा. हा आमचा लहानपणीचा मित्र या.
तर हे रामकृष्ण हरी हॉटेल हे शिंगव्यातील सर्वात जुने हॉटेल आहे आणि त्यांची अं, मिसळची चव एक नंबर आहे.
तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असाल की नारायण, तेजसदा, मोठा नारा, बारका नाऱ्या आणि निलेश हे सगळे गेलेत एसटीत बसून मिसळ खायला. तर अं, काय झालंय, त्यांनी खाल्ली मिसळ आणि त्यांना रिटर्न यायला एसटीच नाही आता, म्हणजे बस नाही. त्यांचा मला कॉल आला होता की मला न्यायला ये म्हणून. तर मी आणि आयुष आम्ही दोघं चाललोय आता त्यांना आणायला. आयुष ड्रायव्हिंग करतोय, लायसन नाही त्याच्या, पोलिसांनी बघून.
तर चला मित्रांनो, आता मिसळ खाऊन आम्ही पुन्हा निघलोय वळतीच्या दिशेने. आता यायला इष्टी होती, पण आता जायचा टायमिंग जरा इष्टीचा लेट आहे, तोपर्यंत तर काय आम्ही दम नाही काढू शकत. आता निघलोय आम्ही आता वळतीच्या दिशेने. आमचा बारका गडी चॉकलेट बॉय, वाघोलीचे चॉकलेट बॉय आयुष.
चॉकलेट बॉय, वाघोलीची चॉकलेट बॉय, वाघोलीवरून कोणी व्हिडिओ पाहत असेल तर कमेंट मध्ये सांगा, तुमच्याच कॉलेजला आहे.
आता
तर मित्रांनो, आपण चाललोय नारायणगावला मारुती सुझुकीच्या शोरूमला. आपल्या निलेश सरांना घ्यायची नवीन कार. तर आपण पाहतोय कोणती कार व्यवस्थित भेटेल, बजेट वगैरे सगळं पाहून येतो आज, स्पेसिफिकेशन काय आहे. तुम्हाला काय वाटतंय, निलेश सरांनी कोणती कार घेतली पाहिजे, कमेंट मध्ये सांगा सगळ्यांनी. तर आपण आलोय शोरूमला आणि लोखंडे सरांबरोबर आपण चाललोय गाडी पाहायला. आता कोणतं Z plus Z X I plus आहे ना, top model,
Z Z Z X आहे, झेड एक्स आहे top model. त्याच्यानंतर तुम्हाला सिक्स एअरबॅग येतील. फ्रंटला दोन आहेत, इथं रिअरला दोन आहेत आणि बॉडीला दोन आहेत, सीटला दोन आहेत इथं. अजून Steering mounted control, त्यानंतर steering steel steering mirror fold करू शकतो आपण.
steering mounting control.
ओके.
ठीक आहे. अशा प्रकारे ही आपण स्विफ्ट गाडी बघत आहोत, झेड एक्स आहे.
ओके. निलेश सरांनी केदारनाथला जायला कपडे शिवायला टाकली होती, पण केदारनाथची ट्रिपच पावसामुळे कॅन्सल झाली, त्यामुळे ती कपडे आता शिकण्याला आले. तर दुसरा एक विषय मित्रांनो, विपुलचं आहे आपल्या लग्न, त्या लग्नाचा बस्ता बांधायचा आहे.
दीड महिना झाला.
तर सगळ्यांनी कमेंटमध्ये सांगा की विपुलच्या लग्नाचा बस्ता आम्ही कुठं बांधू.
पुढे जाऊ.
मित्रांनो, आज आहे दीपावली पाडवा. आम्ही आलो आहे नारंगावमध्ये थोडीशी खरेदी करण्यासाठी. तर पाही लगभग प्रत्येक जण खरेदी करण्यासाठी नारंगाव येथे मार्केटमध्ये आलेला आहे.
तर आपण आले चक्की पाहायला, दिवाळी पाडव्याची खरेदी. टू इन वन नाही काय
म्हणजे तुमचं जर काही खारी खोबरं पण दळू शकता.
ना, आता तिचा टू व्हीलरच न्यायचा प्लॅन आहे, कारण फोर व्हीलर यायला घेऊन यायला टाइम लय लागेल.
आणि त्याची.
आम्ही जबाबदारी दिले साहेबांवर, आता साहेब येतील घेऊन ग- गिरण घरी. आणि आमच्या काही हे मटेरियल आहे एअरटेलचं, डिशचं. अभि कॉक फिरवलाय आणि टाकी भरायची वाट पाहतोय तिकडं. तर आता सगळे मित्र आलेत आणि जायचे क्रिकेट खेळायला. तर कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल आपण ड्रम लावला, ड्रमवर मोकार भांडणं झाली, माझ्या पायाला लागलं. तर आज आपण आणलेत अं, लाकडं काढून.
आता आम्ही स्पोर्टच्या दुकानात गेलो आणू स्टंप, पण आजचे दिवस तेच करू.
आपण परत एकदा आलोय क्रिकेट खेळायला. संध्याकाळची वेळ आहे आणि हे बघा सगळे मित्र आले, तर आपण क्रिकेट खेळायला आलोय. न हे काय माहिती का, हे आग्याचं झाड आणि याचा तुम्हाला रिझल्ट पाहिजे का? दाखव.
ते पहिले फेकून दे.
अरे फेकू दाखव, दाखव.
नको नको,
नको नको ते नको. नानाचं पाय बघा, दाखव रे पाय.
मा हाताला नको मारू. हे बघ. हो खाजी ती रे बाबा नो.
तर संध्याकाळ हा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.